सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्यच असणाऱ्या महाराष्ट्र पोलीस दलाच्या वतीने जानेवारी महिन्यात रेझिंग डे साजरा होत असतो. संगमनेर तालुका पोलीस स्टेशन धांदरफळ बुद्रुक येथे स्वर्गीय मुरलीधर बापूजी वल्वे लोकमान्य विद्यालय व केबी दादा देशमुख महाविद्यालय संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने रेझिंग डे व कोरोना महामारीपासून बचाव कसा करावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जानेवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र पोलीस दलाच्या वतीने रेझिंग डे साजरा होत असतो. यात पोलीस व नागरिक यांच्यात संवाद आणि पोलिसांच्या कार्याबद्दल माहिती देण्यात येते. त्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथेही संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने रेझिंग डे साजरा करण्यात आला. या मोहिमेतून नागरिकांना कोरोनापासून बचाव कसा करावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस नाईक महेंद्र सहाने, मेंगाळ शिरसाट आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलिसांनी उपस्थितांना शस्त्राबाबत माहिती दिली. कार्यक्रमास विद्यालयाचे प्राचार्य सुधीर वाघमारे, धांदरफळचे सरपंच भानुदास शेटे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी काळे, ग्रामस्थ, शिक्षकवृंद, विद्यार्थी उपस्थित होते. SC न्यूजसाठी संतोष नाईकवाडी.
भरलेलं असतं, चेंज लिव्हर खाली आर वर करायचं, त्यानंतर कॉक करायचे. त्यानंतर मॅगझिन मधला वरचा राऊंड आहे हा लोड झाला, लोड होतो. त्यानंतर ट्रिगर दाबल्यानंतर तो फायर होतो.
वर फायर होतो.
आणि ही SLR self loading असल्यामुळं जे खालचे वरचा बॅरल मधला एक राऊंड फायर झाला नंतर दुसरा आपोआप वरती येतो आणि लोड झाला तो.
आपोआप वर येतो.
त्याप्रमाणे हे मॅगझिन मधले जे 20 राऊंड असतात जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कॉक करायची गरज नाही पडत.
म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस लोड नाही करावं लागत ना? प्रत्येक वेळेस लोड करावं नाही लागत का?
नाही नाही नाही,
म्हणजे खाली
म्हणजे एक
303ला प्रत्येक वेळेला कॉक करावा लागतो.
परंतु तुम्ही मात्र तुमच्या जागा बदलू नका.
या रायफलचं नाव आहे self loading rifle, SLR म्हणतात याला. याला मॅगझिन असं म्हणतात. हे मॅगझिन मध्ये गोळ्या भरल्या जातात आणि त्या गोळ्या भरल्यानंतर त्याचं
पुढे या थोडं. बरं का साहेब.
एम कुठलं मोजलं जातं? याचा जो बोर आहे तो MM असतो. म्हणजे याच्यानुसार त्या रायफलला नाव दिलं जातं. पिस्टलला कमी असतो आणि मग त्याचं ते AK-47 वेगळी, ती छोटी असते, दांडक्यासारखी असते आणि तिला फक्त मॅगझिन असं लांब दिलं जातं. आणि कार्बाईन असते ती थोडी छोटी असते, ती आणखी नळीसारखी असते फक्त, आणि ही SLR म्हणतात. याचं अंतर किती फायरिंग रेंज?
त्याची फायरिंग रेंज आहे 500 ते 600 गज.
हा,
500 मीटरपर्यंत ॲक्युरेट फायर येते. 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर.
ॲक्युरेट फायर,
500 मीटर अंतरावरती जे पण टार्गेट असतं, हे बॅक साईड नोबाने जो चांगला फायर आहे 500 मीटरपर्यंत करेक्ट टार्गेटवर फायर करू शकतो.
एकदम अचूक फायर करतो.
अचूक फायर झाला.
पाहण्यासाठी पिस्टलचा वापर होतो आणि रायफल ही लांबचं लक्ष असेल तर रायफलचा वापर होतो.
हा,
सर, याला गोळी तर सांगा जरा, बुलेट.
बुलेट नाही आणलं.
नाही, बुलेट नाही आज आणल्या.
आज स्वर्गीय मुरलीधर बापूजी बर्वे लोकमान्य विद्यालय, के.बी. दादा देशमुख कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय धांदरफळ या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्रांशी सुसंवाद साधण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात, सर्व विद्यार्थी मित्र. त्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले शाळेचे प्राचार्य वाघमारे सर, या गावचे लोकनियुक्त सरपंच शेटेसाहेब, तंटामुक्ती अध्यक्ष तथा स्कूल कमिटीचे सदस्य शिवाजीराव काळे पाटील, सर्व अध्यापकवृंद, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी तर मला खरं अपेक्षा होती की सर्व ग्राउंड जेवढं भरलेलं असेल त्यावेळेस यावं, परंतु मागील वर्षी मार्च महिन्यापासून संपूर्ण जगावरती ज्यानं घाला घातलेला आहे, असा आपण आधुनिक युगात वावरत असताना सुद्धा आपण सर्व जग म्हणजे सर्व मानवजात मागील साधारणतः वर्षापासून या महामारीला सामोरं जात आहोत. त्यामुळे आपल्या शैक्षणिक वर्गसुद्धा उशिरा चालू झालेले आहेत. आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी आज आम्ही सर्व टीम्स आपल्या समोर आलेलो आहोत. सरांशी थोडीशी कल्पना देतो. ही आता रायफल, याला रायफल म्हणतात. 7.62 mm SLR. SLR म्हणजे self loading rifle. Self loading rifle म्हणजे इथून इथं जरी आता उभा असला तरी तो 600 फूट अंतरावरचा माणूस बरोबर आरामशीर टिपू शकतो. किती किती फूट अंतरावरचा? 600 फूट अंतरावरचा. म्हणजे एवढं त्याच्यामध्ये अचूकता असते. आणि बॉर्डरचं रक्षण करण्याला सुद्धा ह्या हत्यारं चालतात. आता सहसा पोलीसवाले ते चालवत नाही. का चालवत नाही? फक्त पोलीसवाले कधी चालवतात ते हत्यार? आता सद्यस्थितीमध्ये ज्यावेळेस आमची वर्षातून दोनदा किंवा तीनदा फायरिंगची प्रॅक्टिस असते त्यावेळेस, आणि ज्यावेळेस दरोडेखोर किंवा ह्या सगळ्या भानगडी असतात, आम्ही सर्च ऑपरेशनला जातो, त्यावेळेस या आम्ही सर्व हत्यारं चालवत असतो आपल्या शरीराचं तापमान मोजण्यासाठी. बरोबर आहे की नाही? आता पहिला आपण थर्मामीटर कुठे मोजायचो? ज्यावेळेस डॉक्टरकडे जायचो त्यावेळेस, बरोबर आहे? आणि आता आता कुठे? शाळेत पण आता थर्मामीटर आहे. अजून एक बोटात घालायचं असतं, बरोबर आहे की नाही? बोटात घातलं की नाही कोणी? नसल. हा, काय असतं त्याला? ऑक्सिमीटर, ज्याच्यामुळे आपली ऑक्सिजन लेवल काय घेतलं ते मोजली जाते. आणि शाळेमध्ये आल्यानंतर बघितलं मी, सॅनिटायझर्स वगैरे सगळं छानपैकी आहे. सर्वांच्या तोंडाला मास्क आहे. हा मास्क आतापर्यंत आपण जगामधली सर्वात मोठी लोकसंख्या असलेलं चीनच्या नंतरचं राष्ट्र म्हटल्यानंतर भारत देश. आणि ह्या भारत देशाला जर वाचवलं असेल तर आपण सर्वांनी आतापर्यंत जी काय काळजी घेतलेली आहे, शिक्षकांनी जे काय आपल्याला सांगितलं आहे, डॉक्टरांनी जे सांगितलेलं आहे, आरोग्य सेवकांनी सांगितलं आहे, पोलिसांनी दंडे देऊन जे काय आपल्याला सुधरवलेलं आहे, त्याचा परिपाक म्हणून आज आपण काय कोरोनापासून पूर्ण सर्वजण अलिप्त आहोत.